राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री Chandrakant Patil यांनी पुण्यात bhimjayanti ठरवून आपल्या घरी साजरी केली आहे. या निमित्तानं आंबेडकरी चळवळीतल्या अनेक मान्यवरांना अभिवादनासाठी त्यांनी घरी बोलावलंय. तर या संदर्भात Chandrakant Patil यांच्याशी आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी केलेली बातचीत पाहूया.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज देशभरात नाही जगभरात साजरी होते, घरोघरी साजरी होते. ज्यांनी आपल्या घरात आंबेडकरांची जयंती साजरी केली, नुसती साजरी नाही केली, सगळ्या मान्यवरांना बोलवलेले. काय सांगाल, काय तुमचं याच्या मागचं मोठे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्याचा ज्यावेळेला निर्णय झाला त्यावेळेला मराठवाड्यामधल्या यच्चयावत एक न एक गावामध्ये दलित आणि दलितेतर, दलित आणि सवर्ण प्रचंड संघर्ष झाला, एक मानसिक दुरावा निर्माण झाला. त्या काळामध्ये मी विद्यार्थी परिषदेत क्षेत्रीय हे चार राज्यांचा प्रमुख होतो. मी मराठवाड्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं की आपण गावोगाव जाऊन संवाद यात्रा केल्या पाहिजे. दगडं खाल्ली, शिव्या खाल्ल्या, पण लोकांना समजवण्याचा प्रयत्न केला. ती भीषण स्थिती पाहिल्यानंतर पुढची स्टेप म्हणून मी सगळ्या कार्यकर्त्यांना त्यावेळेला आवाहन केलं की आपापल्या घरी ambedkarjayanti साजरी करा. दोन तरी दैवत अशी आहे, शिवाजी महाराज आणि बा आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लागून प्रत्येक घरामध्ये असला पाहिजे. या भूमिकेतून यावेळेला मी प्रयत्न केला आणि मला खूप आनंद झाला.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.